ज़्यादा <laughs> सर <laughs> ओके okay. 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 मनोज बस त नकन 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 नक आज या आज या बैठक प्रेस वार्ताला कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया प्रिंट मीडियाच्या पत्रकार बांधवांचे शिवसंग्रामच्या जिल्हाध्यक्ष किंवा जिल्हा तर्फे आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे या निवडणुकीमध्ये शिवसंग्रामच्या भूमिकेबाबत शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतिताई मेटे आपल्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहेत अगोदर त्या त्यांचं निवेदन करतील आणि त्यानंतर आपला वार्तालाप सुरू होईल नमस्कार बीड लोकसभा दोन हजार चोवीसच्या बाबतीत जनतेतून मागील काही काळामध्ये उत्स्फूर्त प्रतिक्रिया माझ्या उमेदवारीबाबत येत होती आणि या उत्स्फूर्त प्रतिक्रिया त्याचबरोबर जनतेतून त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी मी लढावं असं सातत्याने मला सांगण्यात येत होतं या सर्व बाबींचा अतिशय सकारात्मकतेने आणि गांभीर्याने विचार करून मी माझ्या शासकीय सेवेतून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर देखील आपल्याशी एकदा सेवानिवृत्ती घेतल्यानंतर संवाद साधला होता आणि त्यानंतरची माझी भूमिका देखील मी स्पष्ट केलेली होती त्या अनुषंगाने हा आज आपल्याशी संवादाचा दुसरा टप्पा आहे बीड लोकसभेच्या अनुषंगाने मी उमेदवारी करावी अशी जनतेची मागणी आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडी उमेदवारी न मिळाल्यानंतर आमच्या पुढे असणारे खुले पर्याय या सगळ्या बाबींचा सखोलपणे विचार करण्यात आला शिवसंग्रामतर्फे इतरांच्या सहाय्याने निवडणूक लढविण्याचा पर्याय आमच्या खुला होता आणि हा पर्याय अजमावून पाहत असतानाच या अनुषंगाने विविध पातळींवरील दबाव किंवा प्रलोभनं यांना बळी न पडता मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिली आहे कारण समाजहितासाठी कधीही वैयक्तिक तडजोड न करणाऱ्या लोकनेते दिवंगत विनायकराव मेटे यांची मी पत्नी आहे याची मी कायम जाण आणि भान बाळगलेलं आहे त्यामुळे बीड लोकसभा निवडणूक लढवत असताना पुढे काय करायचं हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा या बाबतीत अनेकांशी चर्चा विचारविनिमय निवडणूक तंत्राच्या अनुषंगाने जी काही तयारी करायची असते त्या सर्व बाबींची चाचपणी ज्याला आपण एक ओव्हरऑल असेसमेंट म्हणू शकू ते करण्यात आलं आणि ते करत असतानाच कदाचित तो निर्णय अनुकूल माझ्या बाबतीत ठरलाही असता कारण जनतेच्या मनामध्ये जी माझ्याबाबत भावना होती ती भावना आजही कायम आहे हे सातत्याने आमच्या लक्षात येत आहे म्हणजे आजही जेव्हा मी आपल्याशी संवाद साधते तेव्हा थोड्या वेळापूर्वीपर्यंत देखील हीच भावना लोकांचा पाठिंबा आणि आग्रह कायम आहे हे आमच्या लक्षात येत आहे माझ्याही लक्षात येत आहे परंतु परत एकदा लोक भावनेचा आदर करून ज्या समाजहितासाठी साहेबांनी कधीही तडजोड केली नाही आणि समाजासाठीच मी माझं कुंकूही गमावलेलं आहे तेव्हा लौकिक अर्थानं आज माझ्याकडे कमावण्यासारखं किंवा गमावण्यासारखं काहीही उरलेलं नाही त्यामुळे मी परत एकदा रिपीट करते की व्यापक जनहिताचा निर्णय घे विचारात घेऊन बीड लोकसभा दोन हजार चोवीस न लढवण्याचा डॉक्टर ज्योतिविनायक मेटे आज निर्णय जाहीर करत आहे धन्यवाद मी आपल्याला मगाशीच सांगितलेलं आहे की या बाबतीमध्ये ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली की जेव्हा शिवसंग्रामसह इतरांचा पाठिंबा घेऊन लढण्याचा आम्ही विचार केला तेव्हा या बाबतीमध्ये विचार करणं हा क्रम प्राप्त होता आणि ही बाब आपण प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा आपण एखादा लोकप्रतिनिधी म्हणून संसदेत लोकप्रतिनिधित्व करत असतो तेव्हा त्या मतदारसंघाचा विकास साधणं किंवा ती विकासाची कामं करणं ही तुमची प्राईम रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि ती करत असताना जर तुम्हाला पक्षामुळे जर काही मर्यादा येत असतील तर या बाबीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे असं मला स्वतःला वाटलं निर्णय जो आहे तो काय लोकसभा आपण नाही आपण आपली तर आपली पुढची भूमिका काय म्हणजे नेमकं काय प्रदेश पातळीवर प्रदेश पातळीवरचा निर्णय आहे आणि तो प्रदेश कार्यकारणीची बैठक घेऊन लवकरच जाईल प्रत्येक निर्णयामध्ये वेळ असं वाटत नाही कारण त्यावेळेस सुद्धा चिन्हावर लढा असं सांगितलं होतं पवार साहेबांना अशी माहिती समोर येतील त्यावेळेस तुम्ही उशीर केला त्यानंतर उमेदवार आपण दुसरी वेळ झाली तुमची त्यावेळेसही सांगायला आलं होतं की त्यावेळेस तुम्ही बाहेर येऊन ठामपणे सांगितलं होतं की मी लोकसभा लढणार आहे त्यानंतरचा काळ हा वेळ दिलाय असं वाटत नाही मी मगाशीच आपल्याला एका ओळीमध्ये मध्ये सर सांगितलं की ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली कुठलीही निवडणूक लढवत असताना असेसमेंट केल्याशिवाय ती लढवली जाऊ नये कारण एक, एक पहिला पर्याय होता पक्षातर्फे लढण्याचा आणि याहीपूर्वी या मी ती भूमिका स्पष्ट केलेली होती की के जेव्हा चिन्हावर लढवण्याचा आम्हाला तो ऑप्शन देण्यात आलेला होता तो आम्ही तो स्वीकारलेला देखील होता त्यामुळे आयक्यू बातम्यांवरती खुलासा करण्यापेक्षा मी जेव्हा म्हणते आहे की हा पर्याय आम्ही स्वीकारलेला होता त्यानंतर जर स्वतंत्रपणे तर्फे लढायचं असेल तर आम्हाला हा सगळा असेसमेंट करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी वेळ लागणं हे स्वाभाविक आहे प्रादेशिक हा निर्णय राज्यस्तरावरतीच होणार आहे ना जिल्हा स्तरावरती असं काही वेगळा निर्णय होऊ शकत नाही शिवसेना असेल ती प्रदेश मात्री होतीच ठरेल आपण पवार साहेबांना भेटलात आणि पवार साहेबांना भेटल्यानंतर दोन दिवसांनी फडणवीस साहेबांना भेटलात आणि त्यामुळे पवार साहेबांनी तुमची उमेदवारी नाकारली आणि बदल माग तुम्ही हे कारण आहे का हे मी कसं काय सांगू शकणार हे कारण पवार साहेबांनी पत्रकार परिषदेत हा मुद्दा बोलले मुंबईमध्ये की विचारलं एका पत्रकारांनी घडणार अशा पद्धतीने तर ते म्हणजे मला भेटून जातात चर्चा आणि नंतर त्या पडणिसांना भेटतात मग आम्ही तिकीट कसं द्यायचो असं सांगितलं नाही मी हे ऐकलेलं नाहीये परंतु याच्या बाबतीमध्ये माझं एकच म्हणणं असेल की जर आम्ही महायुतीसोबत होतो तर त्यावेळेस मला महायुती सोबत असताना जर मी महाविकास आघाडीकडनं उमेदवारी करू इच्छित असेल तर महायुती समोर माझी भूमिका स्पष्ट करणं गरजेचं होतं महायुती महायुती बरोबर असताना तुम्ही तिकीट मागितलं होतं का पवार साहेबांचं तिकीट घेणार होतात का विलास

इच्छुक असाल पण त्याच्यासाठी त्यांनी तुम्ही पक्ष घ्या किंवा तुमचा पक्ष आमच्या पक्षाशी संलग्न करा असे प्रस्ताव नव्हते का तुमच्या नाही या बाबतीमध्ये जाहीर चर्चा करण्याचं मला काहीच कारण वाटत नाही कारण जर ती बाबत सकारात्मकतेने पुढे आली असती तर आम्ही त्या बाबतीत असं आहे की तुम्ही असताना महाआघाडीच्या उमेदवार कशा काय होऊ शकत होता असा प्रश्न आहे माझा महायुतीसोबत तुम्ही संलग्न असताना तुम्ही महाआघाडीच्या उमेदवार कशा काय होऊ शकता असा प्रश्न आहे माझा त्याच्या बाबतीमध्ये माझं साधं उत्तर असं आहे की हा मुद्दा जनतेने उपस्थित केलेला होता त्यामुळे जनतेने आणि याच्या बाबतीमध्ये एक मुद्दा प्रकर्षाने लक्षात घेतला पाहिजे की हे एकमेव निवडणूक आहे की ज्याच्यामध्ये जनतेने ठरवलं होतं की ही उमेदवारी एखाद्या विवक्षित व्यक्तीने करावी त्याच्यानंतर एका पक्षाचा उमेदवार जाहीर झालेला असताना स्वाभाविकच दुसरे पर्याय अवलंबून ते क्रम प्राप्त तुम्ही आव्हान ठीक आहे पण कशी काय मिळू शकते लॉजिक कसं काय होतात नाही हे लॉजिक त्या त्या पक्षाने ठरवायचं आहे ना विनाकारण आपण म्हणजे तो शब्द छल करण्यामध्ये अर्थच नाही आहे आपण माहितीच्या अगोदर घटक पक्ष बघा म्हणजे आघाडीकडे जायच्या अगोदर त्यावेळेस तुमच्या पक्षाला लोकसभेची जागा मिळावी यव्हाना ती बीडची मिळावी असा काही तुम्ही सुरुवातीला माहितीकडे काही प्रस्ताव ठेवला होता का आग्रह केला होता नाही पुण्यामध्ये जी आमची बैठक झाली होती त्याच्यामध्ये आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जाहीर केलं होतं की आम्ही शिवसंग्राम लोकसभेची निवडणूक लढू इच्छिते परंतु बीडच्या लोकसभेबाबत असा कोणताही प्रस्ताव नव्हता मी वारंवार हे सांगते आहे की शिवसंग्राम तर्फे ही उमेदवारी करण्याचं ठरवण्याच्या ऐवजी जनतेने ती सुचवल्यामुळे आम्ही त्याचा विचार केलेला पण ही जनतेनं तुमची उमेदवारी केली पण एक पक्ष म्हणून तुम्ही ज्यावेळेस महायुतीच्या होता कारण आता जर तर वर प्रश्न उत्तर तर त्यावेळेस तुम्ही माहितीच होता तर आम्हाला माहितीची एखादी जागा द्या आणि ती बीडची द्या असा काही तुम्ही भाजपकडे प्रस्ताव ठेवला होता नाही त्याच्या बिर नाही जनतेमध्ये अशी भावना होती तुम्ही तीन चार वेळा पवार साहेबांना भेटलात आणि त्याची कव्हरेज आलं मीडियाला आणि त्यानंतर जनतेत अशी भावना झाली की आता मेटेतायच म्हणजे तुम्ही यावेळेला ता इतकी सुवर्ण संधी सोडली असं आम्हाला वाटतं आम्ही लोकांमध्ये राहतो ऐकतो लोकांची भावना ही तुमच्यावर होती तुमचं नेमकं कुठे खटकलं हे सांग नाही पवार साहेबांचं आमचं कुठे खटकलं याच्या बाबतीमध्ये मला नेमकं काही सांगता येणार नाही कारण आम्ही आमच्या उमेदवारी मिळवण्यावरती ठाम होतो आणि याच्या बाबतीमध्ये जे इलेक्टिव्ह मेरिट्स असतात म्हणजे मी जे म्हणते की इलेक्टिव्ह मेरिट्स आम्ही आमचे पूर्णपणे त्यांच्यासमोर मांडले होते आता त्यांच्या पातळीवरनं त्यांनी काय निर्णय केला याची कारण मी आम्ही करणं योग्य होणार नाही नाही प्रश्न हा फक्त लोकसभेच्या उमेदवारीबाबतचाच होता त्याच्यामुळे पुढे शब्द घेण्याचा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही ना भूमिका काय आजही शिवसंग्राम आहे की वेगळी काय भूमिका स्पष्ट भूमिका याच बाबतीमध्ये मी मगाशी सांगितले की हा आमचा प्रदेश पातळीवरचा निर्णय असणार आहे कारण दोन हजार चौदा मध्ये जेव्हा महायुतीसोबत जाण्याचा शिवसंग्रामने निर्णय केलेला आहे तो राज्य पातळीवरचा निर्णय आहे हा जिल्हा पातळीवरती निर्णय होणार नाही हा राज्य पातळीवरचाच निर्णय आहे त्याची आपण माघारीची घोषणा करताना व्यापक समाजीत हा शब्द दोन तीन वेळा वापरला नेमकं माघारी मागचं व्यापक समाज काय प्रकार आहे मी मगाशीच आपल्याला सांगितले की अनेकांशी मी चर्चा केलेली आहे याच्यामध्ये विविध समाजाच्या संघटना आहेत विविध समाजातील प्रथित यश व्यक्ती आहेत आणि विविध राजकीय पक्ष देखील आहेत जे सध्या ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने उमेदवार देत नाही आहेत या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की या लढतीमध्ये जर अधिकाधिक उमेदवार आले तर त्याच्यामध्ये मतविभागणी होऊ शकते त्याच्यामुळे ज्या उमेदवाराला मतविभागणी टाळायची असेल त्यांनी परत हाच एकदा जनतेचा कौल मान्य केला पाहिजे या मताप्रती हा व्यापक समाज ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह मध्ये वापरते आहे म्हणजे तुमचा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे तो बजरंग सोनवे यांना पाठिंबा आहे का न जाय तुम्ही जे बोलताय सध्याला त्यातून असं स्पष्ट झालं स्पष्ट जाणार मी कुठेही कुणाला पाठिंब्याबद्दल कुठलाही म्हणजे की भूमिका स्पष्ट केली नाही किंवा उद्गार पण काढलेले आहेत मी वारंवार याच भूमिकेचा पुनरुच्चार करते आहे की शिवसंग्राम याबाबत प्रदेश पातळीवरती तो निर्णय घे आणि तोच निर्णय घेणे सर्वार्थाने योग्य असतं उचित असतं राजकारणामध्ये उंच उडी येण्यासाठी हेच मागे येण्याचं कारण आहे कदाचित तसंही म्हणता येईल याच्याही बाबतीमध्ये कसं असतं की ऑफर असणं नाकारणं यापेक्षा आपल्याला जे पर्याय खुले असतात ते पर्याय किती समर्पक वाटतात हे आपण ठरवायचं असतं तो पर्याय आम्हाला समर्पक वाटला नाही त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये पुढे गेलो नाही

आता भूमिकेबाबत ते उशीर होईल असं नाही कवाड की तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात नाही उमेदवारी बाबत उशीर झाला असं मी म्हणणार नाही कदाचित आपल्याला ते वाटू शकतं मी जे वारंवार हा मुद्दा स्पष्ट करते आहे की एखाद्या पक्षाच्या वतीने जेव्हा आपण जात नाही तेव्हा स्वतंत्र पर्याय घेण्यासाठी तो वेळ लागणं स्वाभाविक आहे आणि म्हणून आता ही भूमिका घेत असताना आम्हाला महाराष्ट्रभराचा विचार करावा लागणार आहे आणि यापूर्वी देखील महाराष्ट्रभराचा विचार करून शिवसेना ती भूमिका ठरवली पाच लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या अद्याप आपली भूमिका स्पष्ट होत नाही का पहिला टप्पा झाला दुसरा टप्पा आता तोंडावर तरी शिवसम्राज्यू का नाही याच्या बाबतीमध्ये जोपर्यंत आम्ही बीड लोकसभेचा विचार करत होतो तोपर्यंत आम्हाला ती भूमिका ठरवण्यामध्ये काही मर्यादा येत होत्या आता बीड लोकसभेचा एकदा निर्णय झाल्यानंतर ती भूमिका स्पष्ट करणे खूप सोपं होणार आहे किंवा सोयीचं होणार आहे सोपं होणार बनण्यापेक्षा सोयीचं होईल तुमचे आणि मनोज जरंगे पाटलांची भेट झाली त्यामध्ये काही चर्चा वगैरे झाली होती का कारण आता पत्रकार परिषद मध्ये देखील तुम्ही म्हणलं मत विभाजन करू शकतो हा व्यापक निर्णय आहे असं पूर्ण झालं नाही ती आमची औपचारिकच बैठक होती यापूर्वीच्या मी वेळेस स्पष्ट आहे की ती औपचारिक बैठक होती भूमिका राज्यात वेगळी आणि जिल्ह्यात वेगळी असं चित्र पाहायला मिळालेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे ते साहेबांच्या काळात झालं होतं त्यावेळी अर्थातच मी राजकारणात नव्हते त्यावर मी भाष्य करणं मला असं वाटतं की त्या अधिकारी नाही नाही अपेक्षा करण्यापेक्षा आपण फक्त निर्णयाची प्रतीक्षा करावी एवढंच मी सांगेन मराठा क्रांती मोर्चाची देखील या ठिकाणी उपस्थित राहण्यामध्ये क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाज पिढीला त्यांनी राजकीय भूमिका घेत नाही मराठा क्रांती मोर्चाची स्थापना ज्याच्यासाठी झाली होती की समाजाचे पृष्ठ आणि समाजाचा मूळ मुद्दा जो होता आरक्षणाचा त्याची पाठराखण करण्यासाठी किंवा ते मिळवण्यासाठीही हे आंदोलन उभं केलं गेलं के आणि सध्याचं आंदोलन आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मराठा युद्ध मारणी मनोज दरंगे पाटील यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वामध्ये ते लढलं जात त्याच्यामुळं मग मराठा क्रांती मोर्चा समाजाचं हित जिथे असेल किंवा समाज भावना जिथे असेल त्या भावनेशी समाज हित ग्रही धरून मराणी मनोज दरंगे पाटील यांच्या भूमिकेशी म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो पक्ष जो उमेदवार सगळ्याच वेळेची जी भूमिका मनोज दरंगे पाटलांनी घेतलेली आहे त्या भूमिकेच्या पाठीशी बीड मराठा क्रांती मोर्चा राहील आणि मराठा समाज म्हणून कायमच यापूर्वी सुद्धा स्वर्गीय विनायकरावजी भेटेसाहेब यांनी सुद्धा समाजाचे प्रश्न आणि समाजाच्या आरक्षणासाठी वेळोवेळी सभाक्रांता आणि रस्त्यावर सुद्धा भूमिका घेतलेली आहे तर त्या भूमिकेशी ठाम राहून आम्ही सुद्धा समाजित या ठिकाणी त्यांच्या सोबत पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित मतदानाच्या पूर्वी मनोज दरांगे काही इशारा घेणार आहेत त्याप्रमाणे तुम्ही करणार आहात मनोज दरांगे पाटील जो इशारा देईल तो इशारा दे महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज तो पाहणार आहे आणि त्यांचा आदेशच या ठिकाणी समाजाला बांधलेला आहे त्याच्यामुळे शिवसंग्राम भूमिका स्पष्ट करणार आहे म्हटल्यानंतर की जर तर आज आपण प्रश्न विचारणार त्याच्यावर प्रश्न उत्तर देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही शिवसंग्रामचा प्रश्नच येत नाही एक आपलं भूमिकांची नाही भूमिकांची गल्ल तर मी अजिबात म्हटलेलं नाहीये वाक्याचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध आपण विशेष करून लक्षात घ्यावा ही माझी विनंती आहे पूर्वार्ध त्यांचा काय होता की साहेबांनी समाजाप्रती दिलेलं योगदान साहेबांनी समाजासाठी केलेलं काम यामुळे ते मराठा क्रांती मोर्चाच्या आधी उपस्थित आहेत आणि हे नाकारण्याचं कारण ते पण कुणीही करू शकणार नाही साहेबांनी समाजाप्रती केलेलं आहे मी मगाशीच आपल्याला सांगितलं की एका स्त्रीसाठी तिचं कुंकू हे सर्वच वाचतं आणि जेव्हा मी म्हणते की समाजासाठी मी माझं कुंकू गमावलेलं आहे यापेक्षा अधिक मी वेगळं काय सांगायचं आहे भूमिका तर आम्ही वारंवार सांगतो की भूमिका स्पष्ट करणारच आहोत विषय काय होत लोकसभा खूप वेळ लागलेला आहे मगापासून मी आज मुद्दा स्पष्ट करत आहे की वेळ लागणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया असते ही अगदी ज्याला म्हणू शकतो आज ठरवलं आणि ते उद्या झालं असं होत नाही अनेक बाबींचा विचार करून तो निर्णय घ्यावा लागत असतो आणि निर्णय घेऊ आम्ही माझा माल एक प्रनांजी पाटील यांनी तर आपली कुठल्याही राजकीय भूमिका नाही कुठल्याही पक्षाला पाठिंबा नाही असं म्हटलंय पण समन्वयक मात्र असं सांगतायत की जनांजी पाटीलची भूमिका घेईल किंवा संख्ये सोयराला जे उमेदवार पांडिमाजी त्याच्याशी त्याच्या पांडीशी आम्ही उभा राहू त्यांनी एक बऱ्याच मागच्या काही दिवसांमध्ये स्पष्ट केलेलं के आहे की आरक्षणासाठी ज्यांनी विरोध केला आहे त्यांना पाळा आणि त्यांच्या विरोधातले जे उमेदवार असतील त्यांना निवडणं याचा अर्थ असा होत नाही की कुठल्या तरी पक्षाने एका ठराविक त्यांनी जाहीर केले आहे किंवा पाठिंबा जाहीर केला आहे परंतु त्या पद्धतीने समाजभावना ज्या असतील समाज जो निर्णय घेईल समाज आता जागृत झालेला आहे समाजाला सगळे प्रश्न माहीत आहेत मागच्या काही वर्षापासून कशा पद्धतीने आरक्षणाचे प्रश्न होतील इतर समाजाच्या प्रश्नावर समाजाला खळवलं जातं विशेष स्पष्ट झालेलं आहे त्याच्यामुळे आता समाज जो निर्णय तो निर्णय सगळे आम्ही त्या पद्धतीने पालन करू शकतो की जी भूमिका चारांगी पाटलांची असेल तीच भूमिका शिवसंग्रामची असणार आहे का आपल्याला सरळ सरळ प्रश्नच नाही आहे तो मुळा तो प्रश्न सरळ नाहीच आहे आपल्यालाही